पन्नासावा संदेश. ज्ञानी पुरुषाकडून होणाऱ्या द्वैत व्यवहाररूपी अंगणात अद्वैत नांदत असतं. म्हणून ज्ञानी पुरुषाचा भेद व्यवहार हा अभेद ब्रह्मात्म बुद्धीने होत असतो. ज्ञानाचे विषय सेवन अभेदातले असते. हा विषय आणि मी विषयी असा भेद ज्या बुद्धीवर नाही त्या आत्मविषयक बुद्धीने केलेले विषय सेवन न केल्यासारखे आहे. अद्वैत भाव म्हणजे ब्रह्मभाव. ब्रह्मभावास कैवल्य ही संज्ञा आहे. वेगवेगळ्या वस्तूला पाहून दृष्टीला वेगवेगळा अनुभव आला तरी वेगळेपणाचा अनुभव त्यात नसतो, कारण हे नवे अनुभव इंद्रियांना समजले तरी तत्ववेत्याचे अंतःकरण हे सर्व ठिकाणी एकच वस्तू म्हणजे ब्रह्म पाहते. जसे सराफाचे डोळे निरनिराळे दागिने पाहत पाहतात पण त्याची बुद्धी एक सोनेच पाहते. किंवा शंभर ग्रॅम सोन्याचा राम म्हणजे देव बनवला व शंभर ग्रॅम सोन्याचा मारुती म्हणजे भक्त बनवला तर सराफाच्या बुद्धीने देव आणि भक्त यांची किंमत सारखीच. सराफ मारुती आणि राम असा वेगळा भाव करणार नाही. किंवा सोन्याची भावली, सोन्याचा भावला आणि सोन्याचे कंकण आहे, पण सराफाची बुद्धी स्त्री म्हणजे भावली, पुरुष म्हणजे भावला आणि नपुसक म्हणजे कंकण असा भेद करणार नाही. सोन्याच्या संदर्भात सराफाच्या बुद्धीनं सोनच दिसणार. डोंगरात जी कोरीव लेणी असतात त्या लेण्यातील प्रकार पाहिला तर असे आढळून येते की एकाच दगडात शिव, यम, मार्कंडेय, अनेक गण, देऊळ व देवाचा परिवार एक एकाहून निराळे दिसतात, तरी सर्वांच्या ठिकाणी अधिष्ठान डोंगरातील खडक एकत्वाने दगड एकच चैतन्य आहे. तसं वेगवेगळ्या वस्तूंच्या ठिकाणी ब्रह्म हे एकच चैतन्य ज्ञानाला जाणवतं. ज्ञानाच्या ब्रह्मबुद्धीला निरनिराळ्या आकाराच्या निरनिराळ्या वस्तू ब्रह्म दिसणार. या ब्रह्मबुद्धीला किंवा ब्रह्मभावाला ज्ञानी म्हटले आहे. सद्गुरु कृपेने जड, मूढ, वाचिक, पंडित, दुराचारी कोणीही असोत साधकाचा ब्रह्मभाव होतो. जड, मूढ, वाचिक, पंडित, दुराचारी हे देहाश्रित गुण आहेत. देहाश्रित गुणाने कर्मच होतं. ब्रह्म निर्गुण निराकार आहे म्हणजे गुणधर्मरहित आहे, पण जड, मूढ, वाचिक, पंडित वगैरे वगैरे रूपात्मक रूपके आहेत. म्हणून ज्या ज्या गुणाने ब्रह्माचे वर्णन करतो त्या त्याप्रमाणे ब्रह्म नाही, ती सर्व माईक आहेत. म्हणून या गुणाने ब्रह्माची स्तुती न होता उलट निंदा मात्र होते. पण देह धारण केलेल्यांची अल्पबुद्धी जाणून ती स्तुती म्हणूनच ब्रह्माला स्वीकारावी लागते. अद्वैतात राहून देव आणि भक्त द्वैताचा आनंद घेत असतात. ब्रह्माच्या लीलेत देव पण आहे आणि भक्त पण आहे. ज्ञानाच्या दृष्टीने देव आणि भक्त हे एकच ब्रह्म चैतन्य आहे. एक्कावन्नावा संदेश. भगवत भाव, आत्मभाव, ब्रह्मभाव, ब्रह्मबुद्धी या सर्व संज्ञांना एकाच अर्थाने ज्ञान म्हटले आहे. ज्ञानाने कोठेही पाऊल ठेवले तरी ते तीर्थक्षेत्र, बसेल तेथे व्यासपीठ, उभा राहील तेथे नारायणाची गादी, बोलेल ते महावाक्य. तो स्वतः शिवच असल्याने शिव आणखीन काय वेगळे राहणार आहे का? ज्ञानी हा सर्वत्र अभेद स्वात्मस्थितीने व्याप्ती अनुभवत असल्याने त्याचे सर्व व्यवहार एकच ब्रह्मस्वरूप. मग त्याच्या ठिकाणी चमत्कार नाही म्हणायचा का? त्याची दृष्टी जाईल तिकडे शिवयात्रेचा सोहळाच भोगायला मिळतो. त्याची दृष्टी जाईल तेथे ब्रह्मच असते. ज्ञानाने शिवालयात जाऊन त्याला जरी शिवदर्शन झालं तरी न झाल्यासारखे आहे, कारण ज्ञानी सर्व जगात शिवच पाहत असतो. म्हणून ज्ञानी म्हणजे भक्त आणि देव एकाच योग्यतेचे असतात, कारण एकच ब्रह्मवस्तू देव व भक्त या दोन्ही रूपाने नटून आपलाच भोग घेत घेत आहे. एका अंगी दोन्ही झाली निर्माण, देव भक्त पण स्वामी सेवा. तुका म्हणे येथे नाही भिन्न भाव, भक्त तोची देव आणि देव तोची भक्त. या भावात जी उपासना घडते ती अमर्यादित असते. या उपासनेत कर्म अजिबात होत नाही. ही उपासना म्हणजे सहज ब्रह्मभाव. सहज ब्रह्मभाव म्हणजे सहज सुख. या सहज सुखाला इतर कोणत्याच सुखाची उपमा देता येत नाही, कारण मुंगीपासून ते ब्रह्मदेवापर्यंत सर्व प्राणी हे जे जे काही विषय सुख भोगत आहेत ते ते विषयातले सुख नसून विषय भोगाच्या निमित्ताने अंशतः आत्मानंदच भोगत असतात. ज्ञानाच्या ठिकाणी उत्पन्न होणे किंवा लय पावणे या क्रियाच घडत नाहीत. म्हणून येथे भक्तीचे प्रदर्शन म्हणजे प्रकाशन किंवा अवडंबर संभवत नाही, कारण सोहम ज्ञानवृत्ती सुद्धा गळून पडलेली असते. नामरूपाने वेगवेगळे भासणारे देव आणि भक्त एकच चैतन्य स्वरूप आहेत हे सद्गुरु कृपेने आमच्या अनुभवी आलं. शिवरूप सद्गुरूंनी या आनंदभूमीवर आम्ही एकट्यानेच हा अनुभव घ्यावा अशी कृपा केली आहे. सद्गुरु रायाने अपरिमित आनंदरूप अभेद ब्रह्माचा स्वात्मभाव आमच्यात निर्माण करून एक अलौकिक चमत्कारच केला आहे. सद्गुरू कोणाचं काही घेत नाहीत. गुरुबोध करून गुरुदक्षिणा पण घेतली नाही. सद्गुरु राया, गुरुत्वाने जेवढं तुम्ही श्रेष्ठ आहात तेवढेच आपल्या शिष्याला भवनदी पार करण्यात दयाळू आहात. जो तुमच्याविषयी दरिद्री म्हणजे दूर आहे, म्हणजे तुम्हाला शरण येत नाही, तो द्वैताला म्हणजे जड मुडाला सन्मुख असतो. सद्गुरु राया, तुमच्या लीलेचे वर्णन करायला शास्त्र सुद्धा असमर्थ ठरतात. हे दातारा, शिष्या शिष्याचा वृत्तिरूप संसार निजबोध दानाने नाहीसा करून साधकाचा तुम्ही सोयरा म्हणजे आप्त झालात. सद्गुरुनाथा नमोस्तुते नमोस्तुते नमोस्तुते. बावनावा संदेश. सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा आमच्याकडे बोट करून हे आमचे मित्र अशी आमची ओळख करून देत असत. आम्हाला भेटताना ते अधिक उल्हासित आनंदित होत असत. आमचे दर्शन घ्यावं असं त्यांच्या मनात येत होतं. त्यावेळी आत्मकार म्हणजे व्यापक होऊन राहायचे. आम्ही सर्वजण त्या परमात्म्यांची म्हणजे सद्गुरूंची लेकरं आहोत. आमच्यावर लेकू लेकूरवाळपणाने ते पाहत असतात. डोळ्याला सर्व दृश्य वस्तू पाहण्याची दृष्टी आहे, पण स्वतःला पाहण्यात आंधळा आहे. डोळ्याची दृष्टी उपराटी करून म्हणजे ज्ञानदृष्टीने आमचं आम्हाला पाहण्याची कला महात्म्याने शिकवली आहे. त्यामुळे गोडीला आपली गोडी घ्यायची आहे तेथे तोंडाची काय गरज. आम्हा दोघात एकमेकाबद्दल जी आवड आणि प्रेम आहे तेथे भेटण्यासाठी देहाची गरज काय? रोज देहाशिवाय संवाद चालूच आहे. तुमच्याशी संवाद करताना माझ्या ठिकाणी असणारा उपाधिरूप मीपणा तोही नाहीसा होतो. त्यामुळे तुमच्याशी संवाद करण्यात मला अधिक आनंद मिळतो. तुमच्याशी संवाद म्हणजे शब्दाने शब्द ऐकावा, गोडीने गोडी चाखावी, प्रकाशाने प्रकाश पाहावा असा आहे. वाद्य समूहाशिवाय ध्वनी आहेच, काष्ट समूहाशिवाय अग्नी आहेच, तसं देहाशिवाय भेट असतेच. तरी सुद्धा देहसंस्कार बाद होण्यासाठी देहाकडूनच संस्कार झाले पाहिजेत. लोखंडाने लोखंड कापले जाते, देहाकडून देह बाद होतो, म्हणून देहाने सुद्धा सानिध्य घडावे. त्रेपन्नावा संदेश. ज्ञानापुढे जे जे विषय म्हणून येतात ते ते त्याला स्वस्वरूपापासून वेगळे भासत नाही. तो विषयाकडे तिरस्कार बुद्धीने न पाहता सर्व विषयापासून निर्विषय असणाऱ्या स्वात्मभावास अनुभवत असतो. ग्रीष्म ऋतूत सूर्याची किरणे अति तीक्ष्ण असल्याने मेघाचे आवरण भेदून भूतलावर संचार करणाऱ्या सर्व जीववस्तूला स्पर्श करतात. त्याप्रमाणे ज्ञानाची ज्ञानवृत्ती आत्मविचाराने इतकी तीक्ष्ण झालेली असते की अनेक नामरूपात्मक दृश्य विषयाचे आवरण भेदून आत्मतत्व घेते. या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकारते. तसे साधक सुद्धा विषयरूप उपाधीत तत्वच ग्रहण करतो. ज्ञानाला सर्वत्र आत्मप्रचिती असल्याने कोणत्याही विषयासंबंधी जरी तो बोलला तरी त्याचा मौनपणा बिघडत नाही. आत्मस्थित प्रारब्धाच्या भोगाने जरी मुक्त बोलला तरी हे बोल व मी बोलणारा असा त्याच्या हृदयात भेद नसतो. ज्ञानाच्या शब्दामध्ये निशब्द असल्याने त्याचे बोलणे मौनच असते. आत्मभावाशिवाय इतर विचार त्याच्यात नसतात, म्हणून त्याचे शब्द निशब्द ठरतात, म्हणून त्याचे मौन बिघडत नाही. अशा स्थिती वाचून जे न बोलण्याचे मौन व्रत घेतात ते नुसते बहिरंगीच असते. त्यांचे मौन वैखरीपुरते असते, पण आत मध्यमा वाटे बोलणे चालूच असते. जसं नवरा बायको काही कारणासाठी भांडतात आणि एकमेकाबद्दल मौन धारण करतात, पण आतून एकमेकाशी बोलतच असतात. तसं अलीकडे काही मंडळी मौन व्रत धारण केल्याचे ढोंगच करतात. चोपन्नावा संदेश. ईश्वराने सूर्याच्या हातात तेजाचे सूत्र दिलं, त्या तेजाच्या प्रकाशाने सर्व जग प्रकाशित झालं. किंवा त्याच ईश्वराने चंद्रामध्ये अमृत घातलं, ते काय त्यांच्यापुरतेच आहे का? दिव्याचा उजेड दिव्यापुरताच आहे का? त्याने संपूर्ण घर प्रकाशमय केला आहे. तसं सद्गुरूंनी मला अमृतानुभव दिला आहे, तो केवळ माझ्यासाठीच आहे का? जगासाठी आहे. म्हणून अमृतबोध माझ्यापुरता न ठेवता तुमच्या पुढे ठेवला आहे. सद्गुरूंनी दिलेला न संपणारा महासुखाचा प्रसाद मी भोगतोच आहे. न संपणारा असल्याने तुम्हाला वाटण्यात अधिक पटीने सुख सोहळा भोगायला मिळतो. मी जे सांगतोय ते माझे कौशल्य किंवा कर्तृत्व नसून माझ्या सद्गुरुनाथाचा औदार्य आहे. सद्गुरूंनी माझ्यावर केलेली कृपा कोणतीच उपमा देऊन स्पष्ट करता येत नाही, अशी अद्भुत कृपा केली आहे. सद्गुरूंनी केलेले कृपादान मी स्वतःपुरतं ठेवून बसलो तर मी कृतज्ञ ठरेन, असे सद्गुरूशी नम्र होऊन मी सांगत आहे. दुरितांचे तिमिर जावो याबद्दलची माऊलींची तळमळ पाहून आणि त्यांच्याच कुळीतले आम्ही आपण सुद्धा बोधामृत घ्यावा की ईश्वराने आमच्यासाठी दिलेला ऐश्वरी ठेवा आपल्यापुरता मर्यादित न ठेवता सर्वांना वाटण्यात आनंद घ्यावा. सूर्याला मिळालेले तेज त्याने स्वतःपुरतं ठेवलं असतं तर, किंवा चंद्राला मिळालेले अमृत चंद्राने स्वतःपुरतं ठेवलं असतं तर, किंवा दिवाला मिळालेला उजेड दिव्याने स्वतःपुरता ठेवला असता तर काय झालं असतं? जगाला प्रकाशित करण्यात सूर्याला आनंद वाटतो, जगाला अमृत वाटण्यात चंद्राला आनंद वाटतो, दिव्याला घरातला अंधार घालवण्यात आनंद वाटतो. आपण सुद्धा त्यांच्याच वंशातले आहोत याची जाणीव पाहिजेच, तरच आपल्याकडून ईश्वरी कार्य होईल. चंद्र, सूर्य, दिवा, माऊली आणि सद्गुरुनाथ यांना अनंत कोटी साष्टांग दंडवत. पंचावन्नावा संदेश.
स्वयंप्रकाशमान सद्गुरु स्वरूपाचे संदेश रूपाने वर्णन न करता आम्ही मौन धरून बसलो असतो तर तुम्हाला जग दिसले नसते काय? म्हणजे प्राण्याला प्राणी भासले नसते काय? म्हणून मनुष्याकडे मनुष्य पाहू लागले म्हणजे एकमेकांचे एकमेका एकमेक द्रष्टा आहेत, तेथे दृश्य असे काहीच नाही. जसे माणूस घटादी दृश्य पदार्थ पाहू लागला म्हणजे तेथे मनुष्य द्रष्टा आहे व घटादी पदार्थ दृश्य आहेत असे ठरेल. पण तसे मनुष्याकडे मनुष्य पाहू लागला म्हणजे मात्र एक दृश्य दुसरा दृष्टा असे ठरणार नाही, तर ते एकमेकांचे द्रष्टेच आहेत. पण ते एकमेकांचे एकमेक दृश्य आहेत असे म्हणता यावयाचे नाही, कारण जे दृश्य असते ते नेहमी दृश्यच असते, ते कधीही द्रष्टा होत नाही. घटादी सर्व जड पदार्थ हे सतत दृश्यच आहेत, त्याच्याकडे दृष्टेपणाचा संबंध कधीच येणार नाही. तसे मनुष्य हे एकमेकाकडे पाहत असले म्हणजे एकमेकांचे सापेक्ष एकमेकांचे द्रष्टे आहेत. म्हणून माणसाकडे माणसाने पाहण्यात एक द्रष्टाच आहे. पण हेही म्हणणे येथे योग्य होत नाही, कारण माणसाकडे माणूस पाहू लागला तेथे जर दृश्य मुळीच नाही तर दृश्य सापेक्ष दृष्टाही नाही. म्हणून दृश्य दृष्टा संबंधाविना दृष्टा स्वतः सिद्ध आहे. भास आभास, बरं वाईट, सुख दुःख, प्रकृती पुरुष, ज्ञान अज्ञान, गुरु शिष्य वगैरे वगैरे ही सर्व सापेक्षता काढल्यावर जे आहे ते चित्र प्रकाश स्वरूप, तेच सद्गुरु, तेच परब्रह्म. ओम श्रीपाद नमो नमः, श्रीपाद नमो नमः, जय जय श्रीपाद नमो नमः, सद्गुरु श्रीपाद नमो नमः. ओम श्रीपाद नमो नमः, श्रीपाद नमो नमः, जय जय श्रीपाद नमो नमः, सद्गुरु श्रीपाद
नमो नमः.